तुम्हाला जर कांदा पिकाचं भरघोस उत्पादन काढायचंय, शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची जबरदस्तच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आणि ही माहिती म्हणजे आपण कांदा पिकाची लागवड केल्यापासून तर कांदा काढणीपर्यंत भरपूर साऱ्या समस्यांना तोंड देत असतो. त्याचं कारण कांद्याचं उत्पादन जास्त प्रमाणे निघत. मग या समस्या असतात तरी कोणत्या? अवकाळी पाऊस, सकाळच्या टायमाला पडणारं दाट धुकं, कांद्याच्या पाथीवर दव बादाड जास्त प्रमाणे येतं, अवेळी कांदा पिकावर येणारे रोग म्हणजे कोणते? करपा, भुरी, डावणी, गाभ्यामध्ये जास्त प्रमाणे मावा, संपूर्ण कांदा प्लॉट कांद्याची पात आपली पिवळी पडत असते, परिणामी उत्पादन घटत असतं. आणि यातीलच मुख्य महत्त्वाची समस्या तर ती म्हणजे कांद्याच्या माना, कांदा पिकाच्या माना ह्या लांब होतात. मग हाच महत्त्वाचा मुद्दा तुमच्या समोर घेऊन मी ही व्हिडिओ बनवतोय. कांदा पिकाच्या लांबलेल्या माना ह्या कशा पद्धतीने सुधरवायच्यात किंवा कांद्याची मान लांब होणे यावर कशा पद्धतीने नियंत्रण मिळवायचे, ही महत्त्वाची माहिती आज तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. ह्या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तर शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या ज्या माना लांबतात याची मुख्य कारणे पाहून घेऊ, त्याच्यानंतर महत्त्वाच्या काही फवारण्या जेणेकरून शंभर टक्के तुम्हाला यावर नियंत्रण मिळेल आणि भरघोस कांद्याचं उत्पादन मिळेल. सर्वात आधी कांदा पिकाच्या माना का लांबल्या जातात लक्षात घ्या. जास्त प्रमाणे कांदा पिकाला नत्र याचा वापर आपण करतो किंवा जो पाऊस पडतो यामधून नत्र कांदा पिकाला जास्त प्रमाणे मिळतं. तसेच आपण कांदा पिकाला वरून नत्रयुक्त खतांच्या खतांच्या बोललोय मी, जास्त प्रमाणे जे नत्र आहे ज्या खतांमध्ये याच्या फवारण्या करतो, यामुळे कांद्याच्या माना लांबल्या जातात. अवेळी येणारा पाऊस, वातावरणामधील होणारा बदल यामुळे कांद्याची हाईट वाढली जाते. परिणामी हा जो काही गॅप आहे तर हा मधला गॅप हा वाढला जातो आणि कांद्याची मान लांबली जाते. त्याचबरोबर काही शेतकरी असं करतात, पाण्यातून कांद्याला ग्रीनरी शायनिंग येण्यासाठी युरिया सोडतात. यामुळे देखील काय होतं, कांद्याची तुमची हाईट वाढते, एकंदरीतच कांद्याच्या ज्या माना आहेत या जास्त प्रमाणे लांबल्या जातात. आता माझ्या कांद्याच्या माना नाही लांबल्या कारण साठ दिवसाचा कांदा झालेला आहे, काही ठिकाणी लांबलेल्या आहेत. लक्षात घ्या, हे होती मुख्य कांदा पिकाच्या माना वाढण्याचं कारण. आता यावर प्रभावी जबरदस्त रिझल्ट देणाऱ्या काही मी फवारण्या तुम्हाला सांगतोय. मग ह्या फवारण्या कधी करायच्या आणि हा रोग किंवा हे कारण किंवा ही समस्या म्हणजेच कांदा पिकाच्या माना वाढण्याची समस्या कधी येते? ज्यावेळेस तुमचं कांदा पीक चाळीस दिवसापासून पुढे जाईल ना त्या टायमाला तुम्हाला ह्या समस्या आलेल्या दिसून येतात. मग या फवारण्या करतेवेळी आपण काय करू शकतो, टिल्ट आणि कुमानियल याची फवारणी करू शकतो. आता या टिल्ट आणि कुमानियलचं तुम्हाला प्रमाण सांगायचं झालं, टिल्ट प्रति लिटर पाण्यासाठी एक मिली आणि कुमानियल प्रति लिटर पाण्यासाठी तीन मिली याचीच आपल्याला फवारणी करायची. स्वस्तात मस्त फवारणी, औषधं आहेत, जबरदस्त रिझल्ट येणार आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला ही फवारणी अवेलेबल झाली नाही तर तुम्ही काय करू शकता, स्कोर कवच हे घेऊ शकता आणि याची फवारणी करू शकता. त्याचबरोबर अजूनही काही महत्त्वाच्या ज्या फवारण्या आहेत, जे औषधं आहेत, तर ती एकदा मी तुम्हाला सांगतो. आपण काय करू शकतो की जे विद्युत आहे हे घेऊ शकतो, यामध्ये एखादं बुरशीनाशक घेऊ शकतो, याची फवारणी करू शकतो. त्याचबरोबर सिजंटाचं जे ग्लोईट आहे यामध्ये आपण विद्युत घेऊ शकतो, याची फवारणी करू शकतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे भरपूर शेतकरी म्हणते आमचा कांदा आता साठ सत्तर ऐंशी दिवसात झालेला आहे, ह्या मान आता अजूनही लांबलेल्या आहेत, ह्या बसू तरी कशा किंवा यावर नियंत्रण तरी कशा पद्धतीने मिळवायचं. लक्षात घ्या, आपण झिरो बावन्न चौतीस याची फवारणी करू शकतो. प्रति पंपासाठी ऐंशी ते शंभर ग्रॅम याप्रमाणे घेऊन याची फवारणी करायची. नॉर्मल प्रमाणात शेंडे पिवळे दिसतील या फवारणीमुळे, पण तुमच्या ज्या लांब झालेल्या माना आहेत ह्या कमी होतील. त्याचबरोबर अजूनही काही जे आदासकाची ग्रेड असेल बेचाळीस सत्तेचाळीस याची देखील आपण वरून फवारणी करू शकतो. चाळीस चाळीस असेल याची देखील आपण वरून फवारणी करू शकतो. यामुळे काय होणार आहे, तुमच्या कांद्याची जे लांब झालेल्या मान आहे ह्या कमी होणार आहेत, पातींचा फुटवा वाढणार आहेत, मान दांड पोगर हा जाड होण्यास जास्त प्रमाणे मदत होणार आहे. आणि एकंदरीतच हे कांदा पीक पाहू शकता, माझं फुटवा किती जास्त प्रमाणे निघालेला आहे, दांड पोगर मान ही जाड झालेली आहे पण लांबलेली नाही.
लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, म्हणूनच कांदा पिकाच्या ज्या माना लांबलेल्या जातात या कोणत्या कारणांमुळे लांबलेल्या जातात, यावर कशा पद्धतीने आपल्याला नियोजन मिळवायचे, नेमकी कोणत्या फवारण्या करायच्यात, औषधांच्या फवारण्या करायच्या का खतांच्या फवारण्या करायच्या, ह्या खूप महत्त्वाची माहिती तुमच्या समोर आज मी घेऊन आलेलो आहे. आणि हीच महत्त्वाची मुख्य समस्या आतापर्यंत कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्याला येत होत्या. मी स्वतः एक कांदा लागवड उत्पादक शेतकरी आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला कांदा उपटूनही दाखवू शकतो, पण असं करायचं नाहीये मला, कारण आपण रोप लागवडीपासून तर कांदा काढणीपर्यंत खतं औषधं फवारण्या करत असतो. एक कांदा उपटल्याने काही फरक पडत नाही, पण काही उपट सुंडे तुम्हाला असे दिसतील, कांदा हातात घेऊन दाखवतील अशा पद्धतीने झालेला आहे, तर त्या टोणग्यांनाही काय अक्कल नाही असं मी जाहीर करतो. कारण स्वतःच्या शेतात कष्ट करणे, लहानपणापासून तर काढणीपर्यंत जीव लावणे ह्या शेतकरीच फक्त सांभाळू शकतो. त्यासाठी कांदा उपटून दाखवायचा असा झालाय तसा झालाय हे आपल्या तत्वात बसत नाही. जी समस्या आहे ही महत्वाची आहे आणि त्याचं निवारण कशा पद्धतीने करता येईल याची आज मी तुमच्यासमोर माहिती घेऊन आलेलो आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाच्या माना लांबणे यावर कशा पद्धतीने नियंत्रण मिळवायचे, फवारण्या खता औषधांच्या करायच्यात, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि तुमच्या शेतातील कांदा पीक किती दिवसाचं झालेलं आहे ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनातील कांदा पिकाविषयी अजून कोणत्या समस्या आहेत ह्या कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू द्या. तुमच्या शेतात पावसाळी कांदा असो, रांगडा कांदा असो, उन्हाळा कांदा असो, कोणत्याही कांदा असू द्या, या शेतकऱ्यांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. नक्कीच शेतकरी बांधवांचा शंभर टक्केच फायदा होणार. धन्यवाद. जय जवान, जय किसान.